पक्या, अरे पक्या, एवढा का शांत बसलाय कोमात गेले वाणी? अरे पक्या माकड तोंड्या, बोल की गोट्या भाऊ काय विचारतो तुला? अरे आपको मालूम नहीं क्या, आज तोंडी परीक्षा है, तोंडी परीक्षा, और जो जवाब नहीं देगा उनको सर बहुत मारने वाला है. इस तुल्या, तो अभ्यास केला कर? मी तर काहीच अभ्यास केला नाही का. आता माझं कसं व्हायचं का? अरे गोट्या भाऊ, मी तरी कुठे केला अभ्यास? हा, जे होईन ते बघत बस आता. ए गोट्या, पुढे बघ, पुढे बघ लवकर, सर आले. अरे बापरे, आज मास्तरचा मूड काही ठीक दिसत नाही बाबा. मास्तर तर लयच रागात आहे. Good morning sir. ए माकड तोंड्या गोट्या, आवाज नीट काढ ना. आवाज नक्की तोंडातून काढतो का ढुंगणातून काढतो तेच कळत नाही. हे टकलं मास्टर मला नीट बोलतच नाही रे कधी. आपने बहुत अच्छे गुण है ना, कैसे अच्छे बोलेंगे वो आपको. ए पक्या माकड तोंड्या, डोक्यात जाऊ नकोस भडव्या. ओ सर, तुम्ही मला नीट बोलत जा बर का. तुला आता कसं नीट बोलायचं ना ते बघतो मी, थांब जरा. आज तोंडी परीक्षा आहे, तोंडी परीक्षा. तुला कसा इंगा दाखवायचा ना ते मला बरोबर माहिती आहे. तर मुलांनो, आज आपली तोंडी परीक्षा आहे, तोंडी परीक्षा. मी कालच तुम्हाला सांगितलं होतं सगळ्यांनी अभ्यास करून या, वाचून या म्हणून. आला ना सगळे वाचून? हो सर, मी सगळा अभ्यास करून आले, अगदी पुस्तक ना पुस्तक पाठ करून आले. व्हेरी गुड, व्हेरी गुड बेटा. ही चिमक्या तोंडाची लय शायनिंग करते रे. हिचं कसं आहे माहितीये का, नाव मोठं आणि लक्षण खोटं. हा तर मुलांनो, चला आपण आता तोंडी परीक्षेला सुरुवात करू. हा गोट्या, चल उभा राहा आणि तू सांग आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर. तर प्रश्न असा आहे की सतराशे बहात्तरचा उठाव कशामुळे झाला होता? मला वाटलं होतं हे टकलं ना मला सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न विचारणार. आता ह्यानं सतराशे बहात्तरचा उठाव कशामुळे झालता हे विचारलं. आता ह्याला काय सांगू? आता ह्याला काहीतरी मनाच्या बाता फेकावं लागणार आहेत. ऐक रे पिस्तुल्या, आता मी ह्या टकल्याला उत्तर देतो. अरे राहा की उभा नासक्या. सर, तसा तर माझा सतराशे बहात्तरच्या उठावाशी काही संबंध नाही, पण तुम्ही विचारता म्हणून सांगतो. त्याचं काय झालं सर, मी हगायला चाललो होतो, हगायला. मग मागून मला लय मोठा आवाज आला अचानक. असा अचानक आवाज आला ना सर, लय मोठा आवाज आला. मग मी थोडं माग वळून पाहिलं तर मला भली मोठी माणसं दिसली. लय माणसं सर, इकडं माणसं तिकडं माणसं, नुसती पळापळ चालली होती. लय मोठी माणसं. एवढी माणसं बघून माझी फाटली ना मग. मग मी असा पळायला लागलो, असा पळायला लागलो, तुम्ही विचार बी करू शकत नाही सर. असा पळायला लागलो डायरेक्ट दहा किलोमीटर. मध्ये आधी कुठं थांबलोच नाही मी. अरे येड जाव्या गोट्या, हे असलं हागणं मुतणं सोडून दे, युद्ध कसं झालं ते सांग आधी.
हो मास्तर, येडे का हो तुम्ही? डोकं पडले का तुम्ही? हा, मी सांगितलं ना तुम्हाला मी तिथून पळून गेलतो म्हणून. एवढं बोलून मी माझे अडीच शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. अरे येड्या गांडीच्या गोट्या, तू दिवसेंदिवस माझ्या लय डोक्यात जायला लागला बघ का. तुमच्या डोक्यात जायला तुम्हाला डोकं आहे का? एका दिवशी ना ह्या टॅब लाव बरं, टॅब लाव आणि तुझ्या बोकंडी उडी मारीन. तुम्ही काय अंडरविअर हा अंडरटेकर समजता का स्वतःला? माझ्या अंगावर उडी मारता मारता तोंडावर पडल्यावर मग मग कसं होईल? केस तर नाही, दात पण जाते पडून. बस बस खाली माकड तोंड्या गोट्या, बस. तू फक्त बघ, तुला नापास करतो मी. सुधर रे गोट्या सुधर, अजून बी वेळ गेलेली नाही. जर नापास झाला ना तो बाप तुला टायर मध्ये घालू घालू हाणीन. अरे बाप रे, माझा बाप तर लय डेंजर आहे. मला टायर मध्ये घालू घालू हागस्तवर हाणीन आणि का हागला म्हणून अजून वरून हाणीन. अरे बस की खाली आता, झोपला काय? चला दुसरा प्रश्न कोण सांगतय सांगा पटकन. चला मी सांगतो सर. तू सांगतो? हा सांग, गुरुत्वाकर्षणाचा शोध कोण लावला? हो सर, अहो मला येईन असं विचारा जरा प्रश्न. आता मी लावला का तो शोध? काही विचारता राव तुम्ही, हे आपल्याला नाही पटलं राव हे. त्या कार हे तर डोक्यामध्ये लागलं माया. मास्तर मी आहे का हे हेच कळा मला. अय सुकळीच्या भंगार तोंडाच्या, गांजा मारून आला का रे? हा आईला काही उत्तर देऊ लागला तुम्ही. तुम्हाला तर इज्जत नाहीच, पण तुम्ही माझी इज्जत बरं मातीत मिळवणार आहे. आणि जर तसं झालं तर डायरेक्ट घरात घुसू घुसू टायर मध्ये घालू घालू मारीन, आधी सांगून ठेवतो. मग तुम्हाला माहिती आहे ना मा डोक्याच्या चालत नाही म्हणून. मग जरा सोपा प्रश्न विचारा ना मला. हे बियाणं आहे ना, हे बियाणं असं नाही ऐकायचं गड्या. ह्याच्या ढोंढा ना चांगला मला एक फटका द्यायला लागतो आता. अय जळलेल्या केसाच्या, इकडे ये, इकडे ये समोर ये लवकर. सर आता ह्याला लय रे म्हटणार आहे बघ, मला बी असंच केलं मागा एकदा. पप्पा सोपा प्रश्न पाहिजे तुला, सोपा प्रश्न पाहिजे. जा बस जाग्यावर पळ. मायला नुसत्याच बिंडो कावला दीपायचं झाल्यात आणि माझ्या नशीब येऊन पडल्यात. मजा वाटली का बाळा, मजा वाटली? हा तुला वाटले असं मजा है ना? मला वाटते बाबा मजा. तू मार खाल्ला की मला एवढं मजा वाटते, माझ्या पोटातच गुदुल्या होत्यात. गपरे तू भोंगळ्या तोंडाच्या, एका दिवशी ना एका बुक्कीतच तू सगळे दात पाडणार आहे बघ तू. बघ बघ कशी आग होती, नुसती आग आग करतय. चला पुढं. बेटा चिंकी सांग बरं, आपल्या देशाचे नाव काय आहे? सर आपल्या देशाचे नाव भारत आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. Good good, very good very good. काय हो सर, तुम्ही या चिमक्या तोंडाचीला एवढा सोपा प्रश्न विचारला आणि आम्हाला युद्ध, सतराशे बहात्तरचा उठाव, गुरुत्वाकर्षण शोध हे असला अवघड अवघड प्रश्न विचारायला लागला. हे असला अन्याय आम्ही सहन करणार नाही, आत्ताच सांगून ठेवतो तुम्हाला मी. अरे बापरे, सरांना धमकी? गप बस माकड तोंडाच्या, नाहीतर आता हिथंच उचलून आपटीन तुला.
पिस्तुल्या, तू बरा आणि चल उत्तर सांग आता. जर तू इंग्रजांच्या काळात असता तर तू काय केलं असतं? काय केलं असतं वा? ह्यांनी भीक मागितली असती, ह्याच्याहून काय होणार आहे दुसरं? होय का गोटे भाऊ, माझी चालली आणि तुझी काय चालायला लागली रे? अरे दे ना मग उत्तर, बघू तुझ्यात किती दम येते. तुझ्या फक्त थोबाडात दम आहे, थोबाडात. सर, मी जर इंग्रजांच्या काळात असतो ना, त्यांना असं पळपळ आणलं असतं, असं पळपळ आणलं असतं, हा गोष्टीवर आणलं असतं. हा, आणि नंतर त्यांच्या देशात जाऊन ह्या घरात चोरी कर, त्या घरात चोरी कर, असं चोऱ्या करून करून त्यांना येड लावलं असतं. त्या भीतीने परत ते आपल्या देशात आले नसते. आणि अशा पद्धतीने मी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं असतं. अरे बापरे, ह्याचं तर सगळ्यांपेक्षा आवड काम आहे. अरे भोंगळे तोंडाच्या, असा कसा फायदा झालास रे तू? सर, मी पैदा नाही झालो, डायरेक्ट आभाळातून पडलो. ह्या धर्तीवर मी एकमेव हस्ती आहे. काय म्हणला, आभाळातून पडलाय? अरे तू माझ्या समोर आभाळातून पडाय पाहिजे होता, तिथेच मारून टाकलास तुला. म्हणे एकमेव हसते. बस बस खाली भोंगळे तोंडाच्या, डायरेक्ट उचलून बाहेर फेकून देईन. सर, हो सर, आमचे मार्क कधी कळतील मग आता? अरे गोट्या नरसाळ्या, तुला तर नापासच करणार आहे बघ मी. तू माया डोक्यात बसलाय डोक्यात. तू बघ फक्त यावर्षी तुला डायरेक्ट नापास करतो मी, डायरेक्ट नापास. गोट्या, अय गोट्या, तुला सांगतो आता, हे सर आहे ना तुला शंभर टक्के नापास करत असतं बघ आता, शंभर टक्के. अरे भोंगळ्या तोंडाच्या पिस्तुल्या, तुला सांगू का, हे मास्तर आपल्याला इच्छा असून पण नापास करू शकत नाही, इच्छा असून पण. हा नाही, त्याला माहिती आहे मी ह्याच आणि त्या गोडबोले बाईचं लफड प्रिन्सिपलला डायरेक्ट सांगणार, डायरेक्ट. सर तुम्ही ना ह्या असल्या पोकळ्या धमक्या मला द्यायच्याच नाही, नापास करीन आणि हे करीन आणि ते करीन. मीच तुमची मुख्याध्यापकाकडे कंप्लेंट करतो की तुम्ही वर्गात येऊन फक्त झोपा काढता म्हणून, आणि मग आम्हाला काय घंटा येणार आहे का? आणि मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही मला नापास केलं ना, तुमच्या नावात चिठ्ठी लिहीन चिठ्ठी, आणि पळून जाईन गाव सोडून. आणि ती चिठ्ठी आहे ना शाळेच्या भिंतीवर चिटकून ठेवन आणि त्याच्यावर लिहीन की अशा अशा मास्तरमुळं मी गाव सोडून पळून गेलो आणि मला जर काय झालं तर त्याची सगळी जबाबदारी ह्या वाकडे सरांची राहीन, असं लिहीन त्या चिठ्ठीवर आणि जाईन मी पळून गाव सोडून. गोट्या, ए गोट्या, अरे खरंच तू पळून जाणार होय? नाही रे बाबा, पळून जाऊन काय तिकडे माती खाऊ का? उपाशी मरल ना मी. मला माहिती आहे ह्या सराला आहे ना अशाच पोकळ धमक्या द्यायच्या, म्हणजे हे सर आहे ना काय बोलतच नाही, गप बसतंय. माग बी असंच केलं या सरांनी. मी माझ्या म्हाताऱ्याला बोलून आणलं, माझ्या म्हाताऱ्याने येऊन एवढ्या शिवे दिल्या एवढ्या शिवे दिल्या, हे सर जाग्यावर गप बसलं.
कोणतं म्हातार? तुझा बाप का तुझा आजा? अरे भोंगळे तोंडाच्या, बापाला काय बोलून मी? म्हातार म्हातार माझा आजा. बापाला बोलवलं असतं तर बापाने मला इथंच गाडला असता सरासमोर. अरे गोट्या सडके तोंडाच्या, मला धमकी द्यायला लागला का तू? तू पळूनही गेला आणि कुठं उडूनही गेला आणि तिकडे जाऊन मेला तरी मला काही फरक पडत नाही. तुझ्यासारखे असले नालायक माकडं लय पाहिलेत मी. हा, असल्या पोकळ धमक्या नाही द्यायच्या आपल्याला, समजलं का? मग तुम्ही पण मला पोकळ धमक्या नाही द्यायच्या काय? सांगून ठेवतो तुम्हाला मी. असं कसं काय होतंय, मला जबरदस्ती नापास करू शकता? आणि राहिला प्रश्न पळून जायचा तर तुमची वाट लावूनच पळून जाईन. त्या गोडबोले बाईचं आणि तुमचं लपड त्या मुख्याध्यापकाला सांगतो. हा, सगळ्यांसमोर लक्षात ठेवा. ए गोट्या भाडकाव, मास्तर बेशुद्ध पडलं, मास्तर बेशुद्ध पडलं, चल चल उठ उठ उठ.